नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण VyaktiVishesh या सत्रांतर्गत बाळकृष्ण शिवराम मुंजे यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया बाळकृष्ण शिवराम मुंजे यांच्या जीवनकार्याविषयी. भारतातील सैनिकी शिक्षणाचे प्रवर्तक, सामाजिक सुधारक व निष्णात नेत्रविशारद धर्मवीर डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महान द्रष्ट नेते होते. लोकप्रियतेची पर्वा न करता प्रसंगी लोकप्रवाहाच्या विरुद्ध उभे राहून समाजाच्या हिताचे तेच ठामपणे सांगणारे डॉक्टर मुंजे यांचे व्यक्तिमत्व तडफदार होते. बारा डिसेंबर अठराशे बहात्तरमध्ये विलासपूर येथे त्यांचा जन्म झाला. लहानपणीच त्यांच्या धाडसी वृत्तीचा परिचय झाला. महाविद्यालयीन शिक्षण घेताना बाळकृष्णाने वकील व्हावे असे वडील शिवरामपंतांचा आग्रह होता, परंतु घरी कुणालाही न सांगता त्यांनी मुंबईच्या ग्रँट मेडिकल कॉलेजला प्रवेश घेतला. डॉक्टर झाल्यावर त्यांनी प्लेग प्रतिबंधक खात्यात नोकरी केली. दक्षिण आफ्रिकेतील बोअर युद्धातील जखमींवर उपचार करणाऱ्या पथकाबरोबर डॉक्टर दक्षिण आफ्रिकेत गेले. तेथे त्यांचा प्रथम मुक्काम महात्मा गांधी यांच्याकडेच होता. मायदेशी परत आल्यावर नागपूरला त्यांनी दवाखाना सुरू केला. डोळ्यांच्या शस्त्रक्रियेवर संशोधन करून नेत्रचिकित्सा हा ग्रंथ लिहिला. तो अत्यंत उपयुक्त मानला जातो. एकोणावीसशे पाच मध्ये राजकीय परिषद भरवण्यात पुढाकार घेऊन त्यांनी राजकारणात प्रवेश केला. अवघ्या बत्तीसाव्या वर्षी नागपूरच्या काँग्रेस अधिवेशनात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणावीसशे तीस व एकोणावीसशे एकतीसला लंडन येथे दोन्ही गोलमेज परिषदेला डॉक्टर मुंजे अधिकृत प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते.
डॉक्टर मुंजे यांनी समाज सुधारणाच्या कार्यात ही मोठा पुढाकार घेतला. मात्र काँग्रेसच्या नीतीला कंटाळून त्यांनी हिंदू महासभेचे काम सुरू केले व अध्यक्षपदही भूषविले. अस्पृश्यता विरोधात त्या काळी जे समाज प्रबोधन केले त्याबद्दल त्यांना शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी यांनी धर्मवीर पदवी दिली. हिंदू तरुण सशक्त आधुनिक युद्धशास्त्रात प्रवीण झाला पाहिजे याचा त्यांना ध्यास होता. यासाठी त्यांनी जर्मनी, इटली इत्यादी देशातील सैनिकी शाळांना भेटी दिल्या. या संदर्भात मुसोलिनीचीही भेट घेतली व एकोणावीसशे छत्तीसमध्ये म्हणजे वयाच्या चौसष्टाव्या वर्षी त्यांनी Nashik ला भोसला मिलिटरी स्कूलची स्थापना केली. यासाठी कराचीपासून देशभर प्रवास करून मदत मिळवली व अत्यंत दूरदृष्टीने विशाल माळरानावर एक भव्य स्वप्न साकार केले. तीन मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला त्यांच्या कर्मभूमीतच त्यांनी देह ठेवला. विद्यार्थी मित्रांनो, आता जाणून घेऊया डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे यांनी स्थापन केलेली सेंट्रल हिंद मिलिटरी एज्युकेशन सोसायटीबद्दल. सेंट्रल हिंद मिलिटरी एज्युकेशन सोसायटीची स्थापना धर्मवीर डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे यांनी केली होती. थोर समाजसेवी, शूर स्वातंत्र्य सेनानी आणि भारतातील सैनिकी शिक्षणाचे प्रणेते डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे हे ब्रिटिशांच्या काळात सैन्य दलाचे भारतीयकरण आणि भारतीय तरुणांना सैन्य प्रशिक्षण देण्याची अपरिहार्यता यावर ठाम विश्वास होता. पवित्र शहराच्या मध्यभागी सोसायटीची एक डेव्हलप पाच एकर जमीन असून ती विकसित आहे. प्रतिष्ठित कॅम्पस रामभूमी म्हणून प्रसिद्ध आहे आणि संपूर्ण भारत तसेच परदेशातही शिस्त व दर्जेदार शिक्षणाने हे प्रेमळ आहे. सी एच एम ई सोसायटीची मूल्य प्रणाली आणि सैनिकी शिक्षणाची प्रदीर्घ परंपरा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे यांनी स्थापन केलेल्या सेंट्रल हिंद मिलिटरी एज्युकेशन सोसायटीबद्दल थोडक्यात जाणून घेतले. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण VyaktiVishesh या सत्रांतर्गत डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात आढावा घेतला. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.
कंपनी सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.